Ganit दिलेलं बघा, पाचशे मीटर लांबीची रेल्वे एका बोगद्याला एकशे आठ किलोमीटर प्रति तास वेगाने गेल्यास दोन मिनिटात ओलांडते, तर बोगद्याची लांबी किती असा प्रश्न दिलेला आहे. बघा, आपल्याकडे जे two G, three G, four G, five G, six जीच्या पुढचे लोक आहेत, जे हाजीच्या स्पीडने ज्यांना ट्रिक हवे असतात त्यांच्यासाठी ट्रिक्स घेऊन आलेलो आहे. बघा, त्यांची काय ट्रिक्स आहे तर बघा, एकूण अंतर बरोबर काय असतं, वेग गुणिला वेळ. मग एकशे आठ किलोमीटर वेग आहे. मग आपल्याला माहिती आहे की जर किलोमीटर प्रति तास आहे, मोठ्याकडून लहानाकडे जायचं आहे तर पाच छेद अठराने गुणतो आपण आणि वेग गुणिला, हा झाला वेग गुणिला वेळ जर केलं, दोन मिनिट आहे हा, याला जर सेकंदात कन्वर्ट केलं तर तुम्हाला एकूण अंतर भेटणार आहे किती, तर बोगद्याची लांबी प्लस ट्रेनची लांबी ही भेटणार आहे. मग इथे भाग दिला तर अठरा सक्की एकशे आठ, सहा सहा छत्तीस म्हणजे तीनशे साठ गुणिला पाच दुनी दहा, म्हणजेच एकूण अंतर होणार आहे छत्तीसशे मीटर एवढं अंतर होणार आहे. तर हे बघा, हे अंतर जे आहे ते पाचशे मीटर रेल्वेची लांबी प्लस बोगद्याची लांबी एवढी आहे. याचा सगळा कन्सेप्ट मी थोड्याच वेळात समजून सांगत आहे. एल बरोबर हा पाचशे जर तिकडे घेऊन गेला तर हा मायनसमध्ये जाईल आणि उत्तर येणार आहे एकतीसशे मीटर. ठीक आहे, कितना मिनिट हो गया अरे बबुआ. ठीक आहे, चला. त्यानंतर आता कन्सेप्ट बघा. कन्सेप्टमध्ये एकूण एक सर्व गोष्टी मी एक्सप्लेन करतो. जर तुम्हाला ट्रिक आवडली असेल नसेल तर तुम्ही माझ्या आवडतीचे विद्यार्थी आहात हा विचार करून फक्त तुमचा अंगठा, तो फक्त तुमचा डेट ऑफ बर्थ नकोय मला, फक्त एक लाईक केल्यानंतर लगेच हाईपचा ऑप्शन येतो, दोन्ही गोष्टी करून टाका. बघा काय कन्सेप्ट आहे, पाचशे मीटर लांबीची रेल्वे. पहिले तर आपण कन्सेप्ट समजून घेऊ की अंतर सगळ्यात बेसिक फॉर्म्युला आहे, अंतर बरोबर वेग गुणिला वेळ. आता बघा, भरपूर विद्यार्थी इथे पण कन्फ्यूज होतात. अंतर आहे तीन अक्षरी शब्द, वेग आणि वेळ हे दोन अक्षरी शब्द आहे जे एकमेकांना गुणत आहे. ठीक आहे, इथे कन्फ्यूज क्लिअर झालं कन्फ्युजन की तीन अक्षरी शब्द केव्हा भेटतो आपल्याला, ज्यावेळेस वेग आणि वेळ हे दोन अक्षरी शब्द एकमेकांना गुणतात. ठीक आहे, हा एक फॉर्म्युला झाला. आता ह्याच्यामध्ये पण अंतर कोणतं आहे, तर सर्वप्रथम समजा एखादी रेल्वे आहे, एखादी रेल्वे आहे, जर ती एखाद्या माणसाला, एखाद्या झाडाला, एखाद्या खांबाला जर पार करत आहे तर ती रेल्वे काय करत आहे, फक्त स्वतःचं अंतर पार करत आहे. काय करत आहे, स्वतःचं अंतर. समजा दिलं की एखादी रेल्वे आहे जी आठ सेकंदात एखादं झाड क्रॉस करते, मग आठ सेकंदात ती काय करते, झाड क्रॉस नाही करते, ती पूर्ण स्वतःची लांबी पार करत आहे. पण ह्याच्याच उलट जर असं दिलं की रेल्वेला एक बोगदा ओलांडायला, आता जर बोगदा दिला, पूल दिला, बघा काय काय दिलं, बोगदा, पूल, प्लॅटफॉर्म, ह्या गोष्टी दिल्या तर यांचे कसं असतं, बोगदा, पूल आणि प्लॅटफॉर्म यांची कशी असते, स्वतःची लांबी असते. समजा याचं अंतर, रेल्वेचं अंतर जर एल आहे आणि हा आहे एल टू, हा एल वन आहे समजा रेल्वेचं अंतर एल वन आणि प्लॅटफॉर्म, बोगदा, पूल का काही पण असू द्या, काही पण क्रॉस केलं तर त्याला एल टू अंतर आहे. जर त्या रेल्वेने हा जर पूल क्रॉस केला असेल तर तिच्या थोबाडापासून म्हणजे तिला स्वतःचं तर अंतर पार करायचंच आहे, प्लस ह्या जे पूल आहे याचं एकूण अंतर पार करायचं आहे. त्या कंडिशनमध्ये L one plus L two हे अंतर येतं, एकूण अंतर जे पार करायचं आहे ते. ठीक आहे. पहिल्या कंडिशनमध्ये समजा रे प्लॅटफॉर्मवरती उभा एखादा माणूस आहे, प्लॅटफॉर्मवरती उभा माणूस क्रॉस केला तिने, तर प्लॅटफॉर्मवरचा माणूस क्रॉस केला आहे म्हणजे तिने फक्त स्वतःचं अंतर पार केलं आहे. पण जर प्लॅटफॉर्म, बोगदा, पूल या गोष्टींना क्रॉस केलं तर रेल्वेचं स्वतःचं अंतर म्हणजे स्वतःची लांबी, स्वतःची लांबी प्लस प्लॅटफॉर्म, बोगदा, पूल यांची लांबी असं एकत्रित पार करणार आहे. मग ह्या कंडिशनमध्ये जे तुम्हाला एकूण अंतर आहे, या इथे बघा तुम्हाला अंतर किती काढायचं आहे, तर अंतर विचारलंय तुम्हाला बोगद्याची, काय बोगद्याला क्रॉस करत आहे, मग तुम्हाला विचारलं बोगद्याची लांबी किती. मग बोगद्याची लांबी जर तुम्ही एल मानली किंवा एक्स मानली, इथे आपण एक्स मानूया, चला एक्स मानली, आपण काय मानली, एक्स मानली, तर ह्याच्यामध्ये एकूण अंतर किती होणार आहे, त्या बोगद्याची लांबी प्लस रेल्वेची लांबी ही एकूण अंतर होणार आहे. हे किती आहे, एक्स प्लस पाचशे मीटर, एवढं अंतर त्यांना पार करायचं आहे. त्याच्यानंतर वेग बघा, वेग दिलेला आहे तुम्हाला किती, एकशे आठ किलोमीटर प्रति ताशी. आता भरपूर विद्यार्थ्यांना कन्फ्युजन काय होतं माहिती आहे का, पाच छेद अठराने गुणायचं की पाच अठरा छेद पाचने गुणायचं, पाच छेद अठराने गुणायचं की अठरा छेद पाचने गुणायचं. बघा एक लक्षात ठेवा, किलोमीटर प्रति ताशी, किलोमीटर प्रति ताशी कडनं मीटर प्रति सेकंदाकडे गेलो, समजा किलोमीटर प्रति ताशीकडून मीटर प्रति सेकंदाकडून गेलो म्हणजेच काय, किलोमीटर कसा वाटतो, मोठा वाटतो, दोन अक्षरी आहे, तास पण मोठा आहे, मीटर लहान आहे, किलोमीटर के एम मीटर लहान, मग काय करायचं, लहान आकडावरती ठेवायचं, म्हणजे पाच छेद अठराने गुणायचं, जी काही संख्या असेल, म्हणजे इथे किलोमीटर प्रति ताशी आहे त्याला पाच छेद अठराने गुणायचं. आणि जर उलटं करायचं असेल, मीटर प्रति सेकंदाकडून जर तुम्हाला ह्याच्यामध्ये कन्वर्ट करायचं आहे किलोमीटर प्रति ताशीमध्ये, तर लहान्याला मोठं बनवायचं म्हणून मोठी संख्या वरती ठेवायचं. मग या कंडिशनमध्ये मीटर प्रति सेकंदाला अठरा छेद पाचने गुणायचं. आता इथे किती आहे, किलोमीटर प्रति ताशी आहे, किलोमीटर प्रति ताशी आहे. मग याला तुम्ही मीटरमध्ये कन्वर्ट करण्यासाठी मोठं आहे, लहान करण्यासाठी लहान संख्या वरती ठेवणार, लहान करण्यासाठी लहान संख्या वरती ठेवणार. हे झालं मीटर प्रति सेकंदात. ठीक आहे, हे काय झाला, हा वेग आला तुमचा मीटर प्रति सेकंदात. आता काय, अंतर बरोबर, हे जे अंतर काढायचं आहे, अंतर बरोबर काय येणार आहे, वेग गुणिला वेळ. हा तर वेग आहे तुमचा एकशे आठ गुणीला पाच छेद अठरा मीटर प्रति सेकंद आणि तुम्हाला गुणीला वेग आला गुणीला वेळ, वेळ आहे दोन मिनिट. ठीक आहे, दोन मिनिट. बघा हा मीटर प्रति सेकंद आहे, हा मीटर प्रति सेकंद आहे, हा मिनिटात आहे. मग आपल्याला माहिती आहे की एक मिनिट बरोबर किती असतो, साठ सेकंद असतो. एक मिनिट बरोबर साठ सेकंद असतो. मग दोन मिनिट बरोबर दोन गुणीला साठ म्हणजे एकशे वीस सेकंद, बरोबर का? मग आता हे झाले सेकंद, हे सेकंद हे सेकंद कॅन्सल होतात, इथे फक्त एम राहतो बघा. मग इथे अठरा गुणीला सहा केले तर हे येतात एकशे आठ, सहा गुणीला पाच तीस आणि तीस गुणीला, अ, इथे किती येणार एकशे वीस, तीस गुणीला एकशे वीस आणि हे एम म्हणजे मीटरसाठी आहे. तर बघा इथे किती येणार आहे, तीस गुणीला एकशे वीस, ती बारत्रिक छत्तीस आणि हे दोन शून्य, हे काय येणार आहे तुमचं एकूण अंतर येणार आहे. हे किती येणार आहे अंतर. मग हे अंतर किती आहे तर रेल्वेची लांबी प्लस बोगद्याची लांबी प्लस पाचशे मीटर. हा पाचशे मीटर इकडे जर मायनसमध्ये नेला तर इथे काय भेटणार आपल्याला, बोगद्याची लांबी जी किती असणार आहे एकतीसशे मीटर एवढी लांबी त्याची असणार आहे. जर तुम्हाला कोणतेही गणिताचे, जर तुम्हाला हे कन्सेप्ट आवडली असेल किंवा समजले असेल तर नक्कीच लाईक आणि हाईप करायला विसरू नका. तुमचा छोटा छोटा काय म्हणताल, तुमचं छोटं छोटं योगदान हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तर, अ, नक्की तुमचं कॉन्ट्रीब्युशन मला हवंच आहे. अ, जर तुम्हाला कोणत्याही गणिताचा प्रॉब्लेम असेल तर मला पाठवायचा असेल तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिनधास्त पाठवू शकता. अ, इथे मंथली जर, अ, तुम्हाला मेंबरशिप हवी असेल आपली तर ही मेंबरशिप आहे एकोणसाठ रुपयामध्ये, महिन मंथली म्हणजे प्रत्येक महिन्याला एकोणसाठ रुपये आणि तुम्ही एकाच महिन्यातसुद्धा माझा कोर्स संपवू शकता. दुसरी गोष्ट अशी की याच्यामध्ये तुम्ही अनलिमिटेड टाईम कोणताही व्हिडिओ किती वेळेसही बघू शकता आणि आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.